गडहिंग्लज प्रेस क्लबच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा. साने गुरुजी वाचनालयात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन. विवेकानंद हायस्कूल आणि रवळनाथ हौसिंग सोसायटीकडून पत्रकारांचा सन्मान. गडहिंग्लज येथे प्रेस क्लबच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी नगर परिषदेच्या साने गुरुजी वाचनालयात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन नगर परिषदेचे मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात पत्रकारांचा सन्मान मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. विवेकानंद हायस्कूलच्या वतीने पत्रकारांना पुष्पगुच्छ देत शुभेच्छा देण्यात आल्या. तर रवळनाथ हाऊसिंग सोसायटीच्या संस्थापक अध्यक्ष ML Chougule यांनी ग्रंथ भेट देऊन पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. नगर परिषदेच्या वतीने वाचनालयाचे ग्रंथपाल राजेंद्र भुईंबर यांनी पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्रेस क्लबचे अध्यक्ष अजित माध्याळे, पत्रकार प्रवीण आजगेकर, जगदीश पाटील, प्रदीप पाटील, अवधूत पाटील, राम मगदुम, शिवाजी पाटील, मस्जिद किल्लेदार आणि विशाल रोटे आदी मान्यवर उपस्थित होते.